नमस्कार, आपण पाहत आहात ABN express news.
एक वर्षाखालील गुन्ह्यातील फरार आरोपी अखेर जेरबंद. चाळीसगाव प्रतिनिधी अनिल राठोड यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार दिनांक 18 नोव्हेंबर 2022 रोजी चाळीसगाव येथे छाजेड ऑइल मिलच्या मागे हैदर अली आसिफ अली नदीम खान, साबीर खान, सुलतान शेख, रेहमान शेख, वाजिद खान, साबीर खान, शेख नवाज, शेख सलीम व इतर दोन अनोळखी इसमांनी एकत्रित येऊन पृथ्वी कुमावत याला जबर मारहाण केली. याबाबत वैभव अरुण रोकडे वय वर्ष 24 व त्याचे साथीदार यांनी गुन्हेगारांना जाब विचारला असता त्यांच्यावरही जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने लाकडी दांडके वॉच वापरणे त्यांच्या डोक्यात व साक्षीदाराच्या मांडीवर घाव घालून गंभीर जखमी करून फरार झाले होते. वरील प्रकरणावरून चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला दिनांक 19 नोव्हेंबर 2022 रोजी वरील आरोपी विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 493/2022 भारतीय दंड विधान कलम 307, 323, 143, 144, 147, 148, 149, 506, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1)(3) चे उल्लंघन 135 प्रमाणे गुन्हा नोंद असून पुण्यातील टोळी प्रमुख हैदर अली हा अद्यापपर्यंत फरार होता. पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी एक विशेष पथक तयार केले होते. पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सुहास आव्हाड व पोलीस अंमलदार महेंद्र पाटील, पोलीस नाईक भूषण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल विजय पाटील, अमोल भोसले, पवन पाटील, ज्ञानेश्वर पाटोळे, प्रकाश पाटील, महिला police head constable Vimal Sanap यांनी सदर गुन्ह्यातील टोळी प्रमुख हैदर अली व आसिफ अली याचा कसून शोध घेऊन गुन्ह्यातील आरोपींना जेरबंद करण्यात यश आले आहे. दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी पोलीस नाईक महेंद्र पाटील यांना गुप्त माहिती मिळाली की गुन्ह्यातील टोळी प्रमुख आरोपी हैदर अली हा त्याच्या राहत्या घरी आलेला असल्याची माहिती मिळताच त्यांनी नमूद पथकास तत्काळ आरोपींच्या घरी रवाना केले व त्यास बेड्या ठोकल्या.
आमच्या चॅनलवर अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.